नमस्कार सर्वांना. आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था संस्थेचे संस्थापक श्री देवा तांबे यांच्या एकतीसाव्या वाढदिवस दिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धा दोन हजार चोवीस या स्पर्धेत मी माझा विषय घेतला आहे माझ्या शेतकऱ्याची व्यथा. तर मी माझी स्वयंरचित कविता आपल्यापुढे सादर करत आहे. बळीराजा धान्य पेरतो निसर्गाच्या भरोश्यावर राहून, बळीराजा धान्य पेरतो निसर्गाच्या भरोश्यावर राहून, माहीत नसते मुळीच त्याला कधी येईल संकट धावून, माहीत नसते मुळीच त्याला कधी येईल संकट धावून. जेव्हा पडतो अवकाळी पाऊस आणि मातीमोल होतात पिके, जेव्हा पडतो अवकाळी पाऊस आणि मातीमोल होतात पिके, आभाळाला प्रश्न विचारताना मात्र त्याचे बोल होतात मुके, आभाळाला प्रश्न विचारताना मात्र त्याचे बोल होतात मुके. जगाला भाकर मिळावी म्हणून, जगाला भाकर मिळावी म्हणून करतो काबाड कष्ट, काळ्या आईच्या भरोश्यावर असो टिकून असते ना त्याची गोष्ट, काळ्या आईच्या भरोश्यावर असो टिकून असते ना त्याची गोष्ट. राजा होतो कर्जबाजारी आणि बायकोची सोने गहाण, राजा होतो कर्जबाजारी आणि बायकोची सोने गहाण, असते का हो या जगी कोणाला त्याच्या वेदनेची जाण, असते का हो या जगी कोणाला त्याच्या वेदनेची जाण. अखेर कर्जाच्या धास्तीने, अखेर कर्जाच्या धास्तीने बळी लावून घेतो फाशी आणि सरकारला जाग येते तो गेल्याच्या दिवशी. अखेर कर्जाच्या धास्तीने बळी लावून घेतो फाशी आणि सरकारला जाग येते तो गेल्याच्या दिवशी. म्हणून म्हणते म्हणून म्हणते बाजारात गेल्यावर करू नका त्याच्या मालाचा भाव, कारण त्या मालाच्या भरोश्यावर टिकून असतो त्याच्या संसाराचा डाव, त्याच्या संसाराचा डाव, त्याच्या संसाराचा डाव. धन्यवाद.